आगामी विधानसभेचं बिगुल आता लवकरच वाजण्याची शक्यता आहे. येत्या पंधरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान महाराष्ट्रामध्ये मतदान होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर आता वीस सप्टेंबरला वीस नोव्हेंबरला हा निकाल लागण्याची चिन्ह आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या नेतृत्वातील चौदा जणांचं पथक हे आता मुंबईत दाखल झालंय आणि हे पथक आज आणि उद्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार आहे. आयोगाचे प्रतिनिधी विविध राजकीय पक्षांशी आता चर्चा करणार आहे. प्रतिनिधींसोबत ते चर्चा करतील आणि या सगळ्या प्रक्रियेनंतर निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद देखील होणार आहे. याच वेळी निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभेचं बिगुल आता लवकरच वाजण्याची शक्यता आहे. येत्या पंधरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान महाराष्ट्रामध्ये मतदान होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर आता वीस सप्टेंबरला वीस नोव्हेंबरला हा निकाल लागण्याची चिन्ह आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या नेतृत्वातील चौदा जणांचं पथक हे आता मुंबईत दाखल झालंय आणि हे पथक आज आणि उद्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार आहे. आयोगाचे प्रतिनिधी विविध राजकीय पक्षांशी आता चर्चा करणार आहे. प्रतिनिधींसोबत ते चर्चा करतील आणि या सगळ्या प्रक्रियेनंतर निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद देखील होणार आहे. याच वेळी निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे.